गिरगावचे मठाधिपती गुरू पादेश्वर महाराज भाजपत जाणार आहे. चंद्रशेखर बावनकुळेंच्या हस्ते त्यांचा भाजपत प्रवेश होणार आहे. वसमत विधानसभेची निवडणूक लढवलेले जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार तसेच गिरगावच्या मठाधिपती गुरू पादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतलाय. नांदेड इथं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांच्याकडून. श्रीधर, मठाधिपती यांनी भाजपत प्रवेश केलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, हिंगोली जिल्ह्याच्या वसमत विधानसभा मतदारसंघातील गिरगावचे मठाधिपती गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी मागील 5 वर्षापासून जे आहे ते जनतेच्या सेवेमध्ये होते, काम करत होते आणि त्यांनी विधानसभेमध्ये 3 क्रमांकावर देखील त्यांनी मतदान घेतलेले आहे आणि ते काल जे आहे ते नांदेडमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये, प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी काल प्रवेश केलाय आणि त्यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी देखील त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. अंकिता,
निश्चित श्रीधर, त्यामुळे एकंदरीतच आता भाजपची ताकद वाढल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. धन्यवाद श्रीधर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.